नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक अ, दिलासादायक बातमी आहे आणि ती बातमी म्हणजे एकदम अ, खुशखबर आहे. जे अ, लाडक्या बहिणींसाठी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, पात्रता महिलांच्या खात्यावरती अ, जे पंधराशे रुपये जे क्रेडिट करण्याची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. तर ही प्रक्रिया अ, जे अपात्रता महिला आहे त्या महिलांच्या खात्यावरती अजून जमा झालेली नाही आहे आणि अ, हे लवकरात लवकर जमा होणार आहे. पण यामागच्या आपल्याकडून सरकारकडून जी महत्त्वाची update आली होती म्हणजे ए, की अ, जूनचा अ, जून जुलैचा हप्ता जो आपल्याला नऊ अ, ऑगस्ट रोजी आपल्याला तो जमा करण्याची प्रक्रिया आपल्याला सुरू करण्यात येण्यात होती. पण अ, काही अ, तांत्रिक कारण म्हणजे अ, नऊ तारीख आणि दहा तारीख, जर आठ तारखेला हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू केली तर नऊ तारखेला अ, नऊ ते दहा या दोन दिवशी सुट्टीचा अ, दिवस असल्यामुळे तर या दिवस अ, जो हप्ता महिलांच्या खात्यावरती जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे अ, येच आत्ताच ज्या आजपासून म्हणजे सहा तारीख आजपासून काही महिलांच्या खात्यावरती जो हप्ता अ, क्रेडिट होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे सहा, सात, आठ आणि अ, आठ या तीन दिवसात पूर्ण म, राज्यात अ, आपल्या अ, पूर्ण महाराष्ट्रात हा अ, दीड हजाराचा हप्ता जमा होणार आहे. एक आनंदाची बातमी आहे. आणि जून जुलैचा जो हप्ता ज्या महिलांना अजून आला नसेल, म्हणजे कुटणीस अ, चालू आहे आणि ज्या अपात्रता महिला आहेत कुटणीसमध्ये, ज्या कुटणीस ज्या महिलांची पात्रता ठरलेली आहे त्यांना जून आणि जुलैचा हप्ता अ, जो तीन हजार रुपये हप्ता येणार आहे. पण अ, ज्या महिलांची अजून कुटणीस झालेली नाही म्हणजे त्या महिलांना हप्ता येऊ शकणार नाही. ही सरकारकडून एक आपल्याला राज्य सरकारकडून आपल्याला ही update आलेली आहे महत्त्वपूर्ण. जर आपण या अ, व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या मार्फत आपल्याला कुणाला जो अ, जून जुलैचा हप्ता आलेला आहे, तो जुलैचा हप्ता आलेला आहे त्यांनी आपल्याला पटापटा कमेंट करायच्या, एवढं एवढं लाईक करायचं आणि अ, पुढच्या अ, व्हिडिओत आपण बघणार आहोत कोणत्या जिल्ह्यात आपल्याला जो हप्ता मिळणार आहे, कोणत्या महिलांना मिळणार नाही, अपात्रता महिला कोणत्या आहेत, पात्रता महिला कोणत्या आहेत, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या अ, पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अशीच update आपल्याला पाहिजे असेल तर या चॅनलला आपल्या जो अ, एक महत्त्वाचा चॅनल म्हणजे एक अ, update असते शेतीविषयी, तुम्हाला लाडकी बहीण योजना असो, पी एम किसानचा हप्ता असो, हे सर्व update आपल्या चॅनलवरती दिले जाते. तर चॅनल अजून सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. तुमच्या अजूनही कुठलेही कमेंट असेल तर यूट्यूबच्या माध्यमातून आपण कमेंट करू शकतात. तर अ, अ, पुढच्या व्हिडिओत बघूयात की कोणत्या महिलांना हप्ता येणार आहे आणि कोणत्या महिलांना हप्ता येणार नाही. तर तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.